उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना मोठा धक्का बसलाय. शिंदेच्या जवळचे मानले जाणारे बिल्डर अजय आशर यांना मित्रा संस्थेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. आशर यांच्याकडे मित्रा संस्थेचं उपाध्यक्ष पद होतं, मात्र त्यांना आता बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. त्यांच्याऐवजी दोन नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. ranajagjitsinh Patil आणि दिलीप वळसे पाटील संस्थेचे नवे उपाध्यक्ष असतील. अजय आशर याला अटक करून त्याची चौकशी करा अशी मागणी संजय राऊतांनी केली आहे.
मनापासून आभार व्यक्त करतो मला ही संधी दिल्याबद्दल. आणि याच्यामध्ये राजकारण आणण्याची खरंच गरज आहे असं मला वाटत नाही, कारण तिन्ही पक्षांना योग्य संधी जी आहे ती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अन्यायाचा तर विषयच नाही, उलट सर्वांनाच मी म्हटल्याप्रमाणे काम करण्याची जी आहे ती संधी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी उपलब्ध करून दिलेली आहे.
अजय आशर हा एक बिल्डर होता ठाण्यातला. त्याचे उद्योग सगळ्यांना माहिती आहे. आधीचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे संपूर्ण व्यवहार पाहणारा, जमिनीचे व्यवहार करणारा आणि त्यांचा पैशाचं संरक्षक म्हणून त्याची ओळख, कलेक्टर. माझ्या माहितीप्रमाणे त्याने आता देश सोडलेला आहे आणि त्याने देशातून पलायन केलेलं आहे. अजय आशरला अटक करून त्याची झडती घेतली पाहिजे की त्यांनी माजी मुख्यमंत्र्यांच्या साठी कुठे आणि कसा पैसा गोळा केला हे सगळ्यांना माहिती आहे.
Zee twenty-four Taas.